राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील ठळक आणि झटपट बातम्या. सरकारने शेतकरी बहिणींना फसवले, शिंदेच्या काळातील योजना केल्या बंद. अर्थसंकल्पातील चर्चेत विरोधकांचा सरकारवर हल्लाबोल. आनंदाचा सिगासाठी तरतूद नाही. महायुती सरकारने एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील विधानसभा निवडणुका जिंकल्या. मात्र सरकार आल्यानंतर आता शिंदेकडे दुर्लक्ष केले जात आहे. शिंदेंनी मुख्यमंत्री असताना आणलेल्या योजना या सरकारने बंद केल्या. एकनाथ शिंदेवर तुमचा एवढा राग का, असे चिमटे विरोधकांनी मंगळवारी विधानसभेत काढले. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटते, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशा ताज्या बातम्या बघण्यासाठी. आठ दिवसात अधिकाऱ्यांची मस्ती उतरतो, धान घोटाळ्याप्रकरणी अजित पवारांचा इशारा. गडचिरोली जिल्ह्यातील शासकीय गोदामातील धानाची परस्पर विक्री केल्याप्रकरणी संबंधित राईस मिल मालक आणि शासकीय अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई केली कारवाई केली जाईल असे आश्वासन उपमुख्यमंत्री तथा अन्न पुरवठा असे आश्वासन उपमुख्यमंत्री तथा अन्न व नागरी पुरवठा मंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिले. मंगळवार यंदाचा सर्वात उष्ण दिवस. सांताक्रूझमध्ये एकोणचाळीस अंश तापमानाची नोंद. उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला नसतानाही मंगळवारी मुंबई आणि परिसरातील तापमानात अचानक वाढ झाली. उपनगरातील पारा एकोणचाळीस अंशावर पार गेला. जिल्हा वार्षिक योजनेत पुणेचे दादा, विविध योजनांसाठी सर्वाधिक निधी मुंबई उपनगर दुसऱ्या, नागपूर तिसऱ्या क्रमांकावर. राज्याच्या अर्थसंकल्पात जिल्हा वार्षिक योजनेमध्ये यंदाच्या तुलनेत पुढील वर्षी दोन हजार कोटींची वाढ करून सर्व जिल्ह्यांच्या निधीतही वाढ करण्यात आली आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार पालकमंत्री असलेल्या पुणे जिल्ह्याच्या वाट्याला सर्वाधिक निधी आला आहे. त्यानंतर मुंबई उपनगर व उपराजधानी नागपूरचा क्रमांक लागतो. उष्णतेच्या लाटामुळे विजेच्या मागणीत झाली लक्षणीय वाढ. मुंबईतील विजेची मागणी तीन हजार पाचशे मेगावॅटवर. मुंबईसह राज्यभरात आलेल्या उष्णतेच्या लाटेमुळे कूलिंग उपकरणाचा वापर वाढल्याने विजेच्या मागणीतही लक्षणीय वाढ झाली आहे. मंगळवारी मुंबईसह संपूर्ण राज्याची विजेची मागणी एकोणतीस हजार सातशे अठ्ठावीस मेगावॅट नोंदविण्यात आली. त्यात मुंबईत विजेची मागणी तीन हजार पाचशे मेगावॅट आहे. प्रदूषणकारी कारखान्यांचे ठाणे राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालाची चिंताजनक माहिती. राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल नुकताच जाहीर झाला असून यामध्ये ठाणे जिल्ह्यातील प्रदूषणकारी कारखान्यांची चिंताजनक माहिती समोर आली आहे. या अहवालातील आकडेवारीनुसार जिल्ह्यातील तब्बल चार हजार आठशे पंच्याण्णव कारखान्यांचा प्रदूषण निर्देशांक साठहून अधिक म्हणजेच प्रदूषणकारी असल्याचे उघड झाले आहे. कर्जमाफीच्या प्रतीक्षेतील शेतकऱ्यांना व्याजाचा भुर्दड. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याज योजनेचा लाभ मिळणे कठीण होत आहे. सहा टक्के व्याजदराने कर्ज वसुलीच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांवर एकशे तीस कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार आहे.
सोयाबीन आयातासाठी अमेरिकेचा भारतावर दबाव, आयात शुल्क कायम ठेवण्याची सोपाची मागणी. भारताने सोयाबीन, सोयाबीन आणि सोया तेलावरील आयात शुल्क कमी करावे यासाठी अमेरिकेने दबाव वाढला आहे. भारताच्या सेंद्रिय सोयाबीनवर दोनशे चौऱ्याऐंशी टक्के शुल्क लावले आहेत. बदलापुरात उष्णतेचा कहर, तापमान चाळीस अंशाच्या पुढे. बदलापूरमध्ये उन्हाची तीव्रता वाढत असून कमाल तापमान चाळीस अंशाच्या पुढे गेलं आहे. आरोग्य तज्ज्ञांनी उष्णतेपासून बचावासाठी दुपारी घराबाहेर पडण्याचे टाळण्याचा सल्ला दिला आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढविण्याला महाराष्ट्राचा विरोधच राहील, राधाकृष्ण विखे पाटील. सर्वोच्च न्यायालयाने अलमट्टी धरणाची उंची वाढायला स्थगिती दिली आहे. त्या प्रकरणात राज्य सरकारमार्फत हस्तक्षेप याचिका दाखल करणार आहे. पीएम किसान योजनेचे वंचित शेतकऱ्यांना समावेश करणार, मागील हप्ता जमा करण्याची केंद्रीय कृषी मंत्र्यांची ग्वाही. केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनात तमिळनाडूच्या पात्र शेतकऱ्यांना पीएम किसानचा लाभ मिळत नसल्याचा मुद्दा तमिळनाडूच्या खासदारांनी उपस्थित केला. त्यावर कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी उत्तर दिलं. राज्यात उन्हाचा चटका वाढला, तापमानातील बहुतांश भागात तापमानाची झाली वाढ. राज्यातील तापमानातील वाढ कायम आहे. किमान तापमानातही वाढ होत आहे. राज्यातील अनेक भागात तापमान एकोणचाळीस अंशावर पोहोचले आहे, तर कोकण आणि विदर्भात उन्हाची ताप चांगलीच वाढली आहे. शक्तीपीठ महामार्गाविरोधात राज्यातील हजारो शेतकऱ्यांचा विधानभवनावर धडक मोर्चा. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नेतृत्व शक्तीपीठ विरोधी कृती समितीचे प्रमुख गिरीश फाडे, आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह अन्य नेते उपस्थित आहे. विविध योजनांच्या लाभासाठी शेतकरी ओळखपत्र आवश्यक. शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांना विविध योजनेचा लाभ मिळण्यासाठी ॲग्रीस्टॅक म्हणजे शेतकरी ओळखपत्र आवश्यक ठरणार आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार कधी करणार? बँकांकडून वसुलीचे प्रयत्न सुरू असले तरी सरकारच्या आश्वासनामुळे शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. तर बँकांना कर्ज वाटपाला आखडता हात घेतला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कोंडी झाली आहे. सरकारने दिलेला शब्द पूर्ण करावा यासाठी शेतकरी मात्र आग्रही आहे. लाडक्या बहिणीची संख्या कमी करून राज्य सरकार देणार एकवीसशे रुपयाचा हप्ता. सत्ता स्थापनेची हळद ओली असतानाच राज्य सरकारने ladki bahin योजनेतील अर्जाची छाननी करण्याचा निर्णय घेतला. यामध्ये निकष व अटीमध्ये न बसणाऱ्या महिला लाभार्थ्यांची नावे वगळण्याचा निर्णय घेतला आहे. अद्यापही छाननीची प्रक्रिया सुरूच आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशा ताज्या बातम्या बघण्यासाठी. भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.